आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी तालुक्यातील वरवंडी हे नाशिक शहरालगत गाव असून नाशिक शहरामध्ये गुन्हेगारी वाढतच आहे. परंतु शहरालगत असलेल्या गावांमध्ये देखील गुन्हेगारी तितकीच टोकं वर काढताना दिसत आहे. असाच काहीसा प्रकार शहराच्या जवळ असलेल्या वरवंडी येथे म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक पानटपरी फोडून काही मुद्देमाल चोरी गेल्याची घटना घडली आहे. त्या दिंडोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरवंडी येथे प्रकाश सीताराम जाधव या शेतकऱ्याची मोटरसायकल व पंधरा गव्हाचे पोते चोरीला गेल्याची घटना घडली आहे. सदरील घटना इतकी धक्कादायक असून शेतकऱ्यांनी नुकत्याच भल्या मेहनतीने कमवलेला गहू आपल्या शेतातून काढून घरी आणले आणि त्याची साफसफाई करून ठेवले असता चोरट्यांनी त्या गव्हाच्या पोत्यावर व मोटरसायकलवर डल्ला मारत शेतकऱ्याला कमी कमी एक ते दीड लाखाला फटका दिल्याचा प्रकार समोर आला आहे. तरी या संदर्भात शेतकऱ्यांनी दिंडोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. दिंडोरी पोलिसांनी घटनास्थळाला भेट देत चोराचा तपास करू असे आश्वासन दिले आहे. शेतकऱ्याला घरात खाण्यासाठी देखील धान्य शिल्लक राहिले नाही हे विशेष. परिसरातील नागरिकांनी दक्ष राहावे अशी माहिती दिंडोरी पोलिसांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी सुरेश सुरासे.
ज्ञानेश्वर सीताराम जाधव, वरवंडी. आज अ, रात्री आज रात्रीचे आमच्या इथं खळ्यावरती आम्ही गहू तयार करून ठेवले होते, काढून चाळणी मारून ठेवले होते. पंधरा ते सोळा पोते होते. ते अज्ञात चोरट्यांनी रात्रीचे गायब केले आणि आमच्या घरासमोरून अ, मोटरसायकल मोटरसायकल पण अ, चोरीला गेली. तर त्याची चौकशी व्हावी अशी विनंती आहे. ते घरामध्ये असताना तर कोणी नेले तेच नाही सांगू शकत, पण इथं म, गाड्यांचे चाकं ओठलेले असं ते म, बहुतेक छोटा हत्तीचा किंवा पिकअपसारख्या वाहनाचा अंदाज आहे का त्या गाडीत टाकून नेले. पंधरा ते सोळा पोते होते इथे आणि ते एक बारदान पण होतं, ते पण घेऊन गेले.
अ, तुमची मोटरसायकल कुठे लावलेली होती?
मोटरसायकल समोर लावली होती घरापुढं, तर ती पण अज्ञात चोरट्यांनी घेऊन गेले.
अ, चोर कोणत्या दिशेला गाडीचे चाकं दिसतंय तुम्हाला, अंदाज काय आहे?
एक अंदाज इकडं शिवनय मार्ग दिसतोय तिकडं जाताना.
तुमची साधारणतः किती अ, हजाराची अ, लाखाची नुकसान झाली?
आता पंधरा ते वी- सोळा पोते म्हणजे काही झालं तरी तीस पस पस्तीस रुपयाचं मार्केट चालू आहे, तर त्या हिशोबाने पन्नास एक हजाराचे गहू असतील. आणि मोटरसायकल होती, मोटरसायकल पण गेली.